उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं आज आपण एक थंडगार पौष्टिक सरबत किंवा ज्याला आपण मिल्कशेक म्हणतो त्याची रेसिपी बघणार आहोत. उष्णतेमुळे भूक लागत नाही किंवा जेवणाची इच्छा होत नाही, मग अशा वेळेस फक्त प्यायचंच नाही तर पिता पिता खाऊ सुद्धा शकता असं हे मिल्कशेक किंवा तुम्ही हे सरबत फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. जेव्हाही खाण्याची इच्छा होईल फक्त प्यायचंच नाही तर पिता पिता खाऊ सुद्धा शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं, प्रत्येक दिवशी रेसिपी मी जी अपलोड करते त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या प्रत्येक रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचं हे पौष्टिक थंडगार आणि मस्त सरबत बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक कढई आपण स्वच्छ धुवून घेतली किंवा ती आपण ओली करून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण इथे अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. उष्णतेमुळे किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना हलकं फुलकंच खाणं गरजेचं आहे, कारण गाईचं दूध पचायला हलकं असल्यामुळे आपण इथे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शक्यतो गाईचंच दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. दुधाला गरम करण्यापूर्वी यातलंच आपण एक 3 ते 4 पळ्या दूध एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. ते का ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे. आणि कढईमधलं अर्धा लिटर दूध आपण मध्यम आचेवर छान उकळत ठेवणार आहोत. म्हणजे नॉर्मली जसं आपण दूध उकळत ठेवतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला मध्यम आचेवर हे उकळत ठेवायचं आहे. आता वाटीमध्ये काढलेलं थोडंसं दूध होतं, त्यामध्ये एक चमचाभर आपण इथे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर असते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरू शकता. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लोअर जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा कॉर्नफ्लोअर नसेल तर गव्हाचं पीठ एक चमचाभर वापरू शकता, काहीच हरकत नाही. दुधामध्ये गुठळ्या मोडत हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर असं हे दूध तुमचं तयार झालेलं आहे. दुसरीकडे दुधाला सुद्धा मध्यम आचेवर मस्त उकळी आलेली आहे. तर अशी ही हलकी फुलकी उकळी आली की गॅस अगदी आपण मंद केलेला आहे. दुधाला शिजवत वगैरे बसायचं नाही किंवा आटून वगैरे घेण्याची गरज लागत नाही, फक्त हलकीशी याला उकळी आली पाहिजे. आता अर्धा लिटर दुधासाठी इथे आपण अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात खडी साखर थोडीशी खलबत्त्यावर फोडून घेतली आहे. साध्या साखरेच्या तुलनेत खडी साखर थोडीशी पौष्टिक आहे आणि पचायलाही थंड असल्यामुळे आपण इथे खडी साखर वापरलेली आहे. तुम्ही साधी साखर अर्धा कप किंवा आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. साखर संपूर्ण दुधामध्ये आपण विरघळून घेतलेली आहे. फक्त इथे गरम दूध असल्यामुळे अजिबात गूळ वापरायचं नाही तर दुधामध्ये ते फाटण्याची शक्यता असते. साखर किंवा खडी साखर आपल्याला इथे वापरायची आहे. आता या स्टेजला कस्टर्डचे जे दूध करून ठेवलेलं होतं ना, थोडं थोडं आपल्याला यावर घालायचं आहे. जर तुम्ही 2 बॅचमध्ये घातलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि अगदी मंद आचेवर एक 2 मिनिटं आपण याला छान शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे कस्टर्डचं दूध किंवा पावडर व्यवस्थित दुधामध्ये शिजून तयार होते.
थोडंसं दूध तुम्हाला इथे घट्ट झाल्यासारखं दिसत असेल आणि दुधाचा रंगसुद्धा हलकासा बदललेला आहे, म्हणजे परफेक्ट तुमचं कस्टर्डचं दूध यामध्ये छान शिजलेलं आहे. या स्टेजला गॅस आपण बंद केलेला आहे आणि दूध संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता दूध थंड होईपर्यंत दुसरीकडे इथे आपण एक मध्यम आकाराचा आणि वजनी जर म्हणाल तर साधारणतः एक 600 ते 700 ग्रामचा आपण इथे खरबुजा किंवा काही ठिकाणी याला टरबूजसुद्धा म्हणतात तो घेतलेला आहे. मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ आपण हा टरबूज धुवून घेतलेला आहे आणि एका टरबूजाचे असे हे दोन भाग करून घेतलेत. शक्यतो थोडासा पिवळ्या रंगाचा किंवा थोडासा पिकलेला आपल्याला इथे टरबूज घ्यायचा आहे. आतलं संपूर्ण बी आपण सुरुवातीला काढून घेणार आहोत आणि अर्धा लिटर दुधासाठी असा हा मध्यम आकाराचा अर्धा टरबूज अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर 1 लिटर दुधाचा करत असाल तर असा हा संपूर्ण 600 ते 700 ग्राम संपूर्ण टरबूज तुम्हाला इथे वापरायचा आहे. अर्धा टरबूजाचे सुद्धा असे हे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि याची संपूर्ण आपल्याला सालं काढून घ्यायचं आहे. साल काढताना सुद्धा थोडं जास्त काढायचं आहे, कारण थोडंसं ना वरचा भाग कडक किंवा टणक असल्यामुळे चवीला छान लागत नाही. तर असं हे आपण सालं काढून घेतलेत आणि घरातली जी मोठी किसणी असते ना त्या किसणीवर असं हे आपण छान किसून घेणार आहोत. असं मोठ्या किसणीवर घेतलं की मस्त याचे छान लच्छे पडतात. ते मिल्कशेक किंवा सरबत पिताना दाताखाली असं हे लच्छे आले की पिताना अगदी मजा येते. तर हे आपल्याला खायचं आहे आणि सरबत आपल्याला प्यायचं आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी आपण इथे अर्धा खरबुजा वापरलेला आहे. आता हा आपण थोडासा बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे साखर आणि कस्टर्डचं दूध घालून केलेलं दूध सुद्धा आपलं छान थंड झालेलं आहे. एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. किसून घेतलेला खरबुजा किंवा टरबूज आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे आपण किसून टरबूज किंवा खरबुजा वापरलेला आहे. तुम्ही मोठे ॲपल असतात ना ते सुद्धा असे मोठ्या लच्छांमध्ये किसून यामध्ये वापरू शकता. बाकी बनवण्याची पद्धत अगदी सेमच आहे. छान एकजीव करून घेतलेला आहे. बघू शकता रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि नुसतं बघूनच आपल्याला प्यावंसं वाटतं. आता हे आणखीन पौष्टिक करण्यासाठी, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भिजवलेला सब्जा खाण्याचे किती फायदे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही जर वजन कमी करताय, केस गळतीचा तुम्हाला त्रास आहे किंवा तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भूक लागत नाही, ॲसिडिटी होते, तर भिजवलेला सब्जाचं सेवन करणं गरजेचं आहे. जे रोजचं आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये साधं पाणी किंवा माठातलं पाणी पितो ना, त्या पाण्यामध्ये सुद्धा भिजवलेला सब्जा घालू शकता. मध्ये जेव्हा जेव्हा आपण पाण्याचा आस्वाद घेतो त्या त्यावेळेस सब्जा भिजवलेला आपल्या आपसूक पोटात जातो आणि हे आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक आहे आणि आपलं शरीर थंड ठेवत असतं. कोणत्याही प्रकारे किंवा पाण्याच्या प्रकारे किंवा सरबताच्या प्रकारे तुम्ही हा सब्जा भिजवून खाऊ शकता. आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे. फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा यामध्ये गारेगार बर्फाचे खडे घालू शकता आणि असं हे तुमचं पिण्यासाठी आणि खाण्यासाठी सरबत तयार झालेलं आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं एकदम थंडगार जे खाता खाता पिता येणारं सरबत आपलं तयार झालेलं आहे. तर नक्की करून पहा. तर अर्धा लिटर दूध आणि बाकीचं साहित्य घेऊन साधारणतः 5 मध्यम आकाराचे आपलं ग्लास सरबत तयार होतं आणि खूप जास्त पौष्टिक आहे, हेल्दी आहे, पोटभरीचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भूक लागत नाही तर असं हे सरबत तुम्ही प्यायलंच पाहिजे.
तर आजची ही पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. उन्हाळा स्पेशल आणखीन बऱ्याच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.